आपण काय करू शकतो हे बायकोला दाखवण्यासाठी त्याने चक्क रेल्वे स्टेशन उडवून देण्याची कंट्रोल रूमला धमकी दिली. मात्र पेल्हार पोलिसांनी त्या पठ्ठ्याला काही तासातच अटक करण्यात यश मिळवलं. विकास उमाशंकर शुक्ला असं या आरोपीचं नाव आहे. शनिवारी 30 मार्चला 12 वाजून 5 मिनिटांनी पेल्हार या ठिकाणी वानोठापाडा या ठिकाणी राहत असणारा विकास शुक्ला यानं आपल्या मोबाईलवरून मीरा भाईंदर vasaivirar पोलीस आयुक्तालयाच्या 112 या कंट्रोल रूमला फोन करून आपण दादर रेल्वे स्टेशन आणि कल्याण रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवून देण्याची धमकी वजा कॉल केला होता. त्या कॉलचे गांभीर्य ओळखून कंट्रोल रूमने पेल्हार पोलिसांना याबाबतची माहिती दिली. रात्रपाळीचे अधिकारी आणि अंमलदार यांनीही तत्काळ धमकी देणाऱ्या इसमाचा शोध सुरू केला आणि अवघ्या काही तासातच आरोपीला पोलिसांनी अटक केली. आरोपी विकास शुक्ला याच्या भारतीय दंड संविधान कलम 505(1) ब, 505(2) आणि 182 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शुक्लाची बायको त्याच्याबरोबर राहत नाही. आपल्या बायकोला आपण काय करू शकतो हे दाखवण्यासाठी त्याने धमकीचा फोन केल्याचं कबूल केलंय. गरजूंना 112 कॉल खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे कंट्रोल रूमला कॉल करताना खोडसळपणा टाळावा असं आवाहन पेल्हारचे पोलीस निरीक्षक जितेंद्र वनकोटी यांनी केले आहे.